मनापासून धन्यवाद. या खवासपूर गावचे आजारी अवस्थेमध्ये असलेले व खरोखर आपल्या जीवनाची मृत्यूशी झुंज देत असलेले समाधान तानाजी गोरवे यांच्या दोन्ही असणाऱ्या किडन्या फेल झाल्यामुळं त्यांना उपचारासाठी अतिशय मोठ्या रकमेची गरज आहे आणि त्या गरजेसाठी आपल्याकडून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून या युवकाच्या शस्त्रक्रियेसाठी मदत म्हणून या गावचे नेते आदरणीय मधुकर लक्ष्मणराव ढेरे सर व या गावचे सामाजिक युवक नेते समाधान हरिदास जरे या दोघांनीही समाधान तानाजी गोरवे यांच्या शस्त्रक्रियेसाठी प्रति 1-1 हजार या पद्धतीनं त्यांच्या वतीनं दान देऊन त्या युवकाचं प्राण वाचवण्यासाठी ही मदत केलेली आहे. ही मदत नसून, हे दान नसून हे जीवनदान आहे असं मी याचं वर्णन करेन. तर या दोन्ही असणाऱ्या दात्यांचं मी गोरवे परिवाराच्या वतीनं व खवासपूर ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर या गावचे माजी उपसरपंच आदरणीय नंदकुमार दुर्योधन यादव, माजी उपसरपंच यांनी सुद्धा या समाधान गोरवे यांच्या शस्त्रक्रियेसाठी 1000 रुपयाची मदत या ठिकाणी दिलेली आहे. आदरणीय डेप्युटी सरपंच नंदकुमार यादव यांचंही मी आभार मानतो, त्यांनाही धन्यवाद देतो. या ठिकाणी समाधान गोरवे यांच्यासाठी मदत म्हणून प्रति 1-1 हजार रुपये अशा पद्धतीची मदत आली आहे. या दोन्ही दात्यांचं मी गोरवे परिवार व खवासपूर ग्रामस्थ यांच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो आणि आभार मानतो. हायस्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांना आता शिवाजी जरे यांचंही मी गोरवे परिवार व ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानून धन्यवाद देतो.